नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> गेल्या 2 वर्षापासून शहरात धाराशिव शहराचा कचरा डेपो हलवावा अशी गणेशनगर, खाजानगर, उमर मोहल्ला, देशपांडे स्टँड या परिसरातील नागरिकांची मागणी. मात्र त्या मागणीकडे तसं नगरपालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाचं दुर्लक्षच. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या महाविकास आघाडीनं <clears throat> परवापासून बेमुदत उपोषण, आमरण उपोषण आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं होतं. हा प्रश्न धसास लागल्याशिवाय माघार घ्यायची नाही असं सर्वांची भूमिका होती. उपोषणाच्या इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख माजी नगरसेवक सोमनाथ गुरव, युवा सेनेचे शहर प्रमुख रवी वाघमारे आणि सरफराज हे तिघांनी आमरण उपोषण ते बसलेले होते आणि इतर जण त्यांना साखळी पद्धतीनं पाठिंबा देत होते. उपोषणाच्या ठिकाणी खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील आणि सर्व तिन्ही पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भेटी दिलेल्या होत्या. काल <clears throat> पालकमंत्री जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. विमानतळावर उतरल्यानंतर पाणीपूर याच्या संदर्भातली बैठक संपली की ती बैठक ही जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात होती. तिथली बैठक संपल्या संपल्या पालकमंत्र्यांनी उपोषणस्थळी भेट दिली. उपोषणस्थळी <clears throat> आमरण उपोषणाला बसलेल्या सोमनाथ गुरव, रवी वाघमारे, सरफराज, त्याचबरोबर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांच्याशी त्यांनी संवाद, पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी संवाद साधला. <clears throat> कचरा डेपोसाठी कुठल्या बाजूला किती अंतरावर जागा हवी आहे, त्याचबरोबर 140 कोटी रुपयाचं नेमकं आलेले पैसे कुठं अडकून पडले आहेत आधीची त्यांनी माहिती घेतली, जाणून घेतली. नगर परिषदेचं प्रशासन, जिल्हा प्रशासन त्यांना एकत्रित बसवून सर्व माहिती योग्य ती माहिती लवकरात लवकर काढून मला सादर करा असं सांगत आणि उपोषणकर्त्यांना आपण 2 ते 3 महिन्यात दोन्ही प्रश्न निकाली काढून असं आश्वासन त्यांनी दिलं. आणि नुसतं आश्वासन नाही तर हे प्रताप सरनाईक यांचं वचन आहे असं समजा आणि कृपया आमरण उपोषण स्थगित करा असं आव्हान पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. प्रताप सरनाईक यांच्या <clears throat> आव्हानाला आणि त्यांनी दिलेल्या ठोस आश्वासनामुळं आमरण उपोषण आणि धरणं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय महाविकास आघाडीनं घेतला आणि काल सायंकाळी 6:45, 6:30, 6:45च्या दरम्यान पालकमंत्र्याच्या हस्ते लिंबू सरबत घेत सोमनाथ गुरव, रवी वाघमारे, सरफराज यांनी आपलं आमरण उपोषण थांबवलं आणि हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. तुळजापूर आणि परांडा येथील ड्रग्ज प्रकरण फारच चर्चेत आहे आणि कारणही त्याला आहे. अति मागास अशा धाराशिव जिल्ह्यात हायफाय वस्तीत उच्चभ्रूच्या जगात रूढ असलेलं ड्रग्ज प्रकरण इथं आपल्या भागात कसं काय त्यानं मूळ धरलं आणि ते फोफावले याची चिंता सर्वांना आहे. या तुळजापूर ड्रग प्रकरणात जे अटकेत असलेले आरोपी आहेत त्यातील जवळपास 7 जणांच्या जामिनावर परवा आणि काल सुनावणी झाली. या सुनावणीच्या दरम्यान काल सरकारी वकील यांनी जे पोलिसांनी तामलवाडी आणि तुळजापुरात MD drugs पकडला आहे त्याचा प्रयोगशाळेतील अहवाल कोर्टात सादर केला आणि त्या अहवालात परांड्यासारखं ते कुठलं दुसरं रसायन नव्हतं, तर तुळजापुरात सापडलेलं MD ड्रगच होतं असं प्रयोगशाळेचा अहवाल आला आहे. त्यामुळं पोलीस यंत्रणाला एक प्रकारचं बळच मिळालं आहे, कारण हे जे त्यांनी जे पकडलेलं होतं ते ड्रगच होतं, ते परंड्यासारखं वेगळं रसायन निघालं नाही याचा त्यांना फार मोठा दिलासा मिळाला. आता <clears throat> ज्यांनी जामिनासाठी अर्ज केला आहे त्यांच्या जामिनावरची सुनावणी, दोन्ही बाजूकडील सुनावणी पूर्ण झाली असून त्यावर जिल्हा न्यायालय 2 मेला म्हणजे उद्या निर्णय जाहीर देईल. मग त्यात कोणाला जामीन मिळतो की नाही हे आपल्याला कळणार आहे. आता परंड्यातही परंडा पोलिसांनी कोर्टाला <clears throat> संपूर्ण प्रकरणाचा परत तपास करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे. याला कारणीभूत ठरलं आहे परंड्याचे माजी नगराध्यक्ष, विधान परिषदेचे माजी सदस्य सुजितसिंह ठाकूर यांनी राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र <clears throat> देऊन परांडा ड्रग प्रकरणाचा पण पाळंमुळं खणून काढा असं <clears throat> मागणी केली होती आणि त्यांनी मागणी करताच पोलीस यंत्रणाही जागी झाली आणि पोलीस यंत्रणेने अगदी जानेवारीत जे ड्रग पकडलं गेलं होतं त्या प्रकरणी पण <clears throat> फेर तपासण्याची परवानगी कोर्टाकडे मागितली आहे. बघूया आता ह्याच्यात काय होतं ते. एकंदरीत पाहता जिल्ह्यात जसं विकासाचं वारं वेगानं व्हायला पाहिजे तसं वाहत नाही, मात्र कुप्रवृत्तीचं वारं मोठ्या जोमानं वाहतंय असंच पाहायला मिळतंय. आज महाराष्ट्र दिन, त्याचबरोबर कामगार दिन. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.